मंडळी नमस्कार. ही वनस्पती आहे कोळूसणा. आमच्या जव्हार भागात कोळूसणा म्हणतात, तर काही लोक तालीमखाना सुद्धा म्हणतात. तर तुम्ही काय म्हणतात नक्कीच या वनस्पतीचं नाव कमेंटमध्ये कमेंट करा. आणि मंडळी, जर का तुमच्या नाकाची इंजळी फुटली, म्हणजेच आमच्याकडं नाकाचं घोळम फुटणं म्हणतात, नाकातून रक्त येतंय, तर काय करायचं, ह्या कोळूसण्याचा पाला घ्यायचा, चांगला कुस्करून घ्यायचा आणि त्याचा रस नाकात 2 ते 3 थेंब टाका आणि तुमचा जो नाकातून येणारा रक्तस्राव आहे तो थांबून जाईल, कारण हे स्तंभक म्हणून काम करतंय. तर मंडळी एकदम साधा सोपा उपाय आहे. तर असा ह्या कोळूसण्याचा उपयोग तुम्ही करू शकताय. तर मंडळी, मी तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल माझ्या रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा उपयोग होईल. आणि काय म्हणतात ते नाव कमेंट.